नमस्कार. तुम्हाला घरातील वास्तू, फेंगशुई, सकारात्मक ऊर्जा आणि पारंपरिक उपाय यांची सविस्तर माहिती मराठीत हवी असेल तर अशाच उपयोगी आणि विश्वासार्ह व्हिडिओसाठी मराठी विचार सरणी हे चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा. पुढील माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण बघणं फायदेशीर ठरेल. लकी बांबू प्लांटची ओळख. लकी बांबू हा ड्रसीना प्रजातीतील वनस्पती प्रकार आहे. फेंगशुई आणि वास्तुशास्त्रामध्ये लकी बांबूला सौभाग्य, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. हा प्लांट घरातील वातावरण संतुलित ठेवण्यास मदत करतो. कमी प्रकाशात आणि कमी देखभालीतही टिकणारा असल्यामुळे अनेक घरांमध्ये लकी बांबू ठेवला जातो. लकी बांबू घरात ठेवण्यामागील ऊर्जा तत्व. फेंगशुईनुसार लकी बांबू पाच तत्वांचं संतुलन राखतो. लाकूड हे वाढ आणि विकास दर्शवतं. पाणी समृद्धी आणि प्रवाहाचं प्रतीक आहे. काच किंवा कुंडी पृथ्वी तत्व दर्शवते. रिबन किंवा धागा आग तत्व दर्शवतो. दगड किंवा नाणी धातू तत्वाचं प्रतीक मानली जातात. या पाचही तत्वांचा समतोल घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. लकी बांबूच्या काड्यांची संख्या आणि अर्थ. लकी बांबू मधील काड्यांची संख्या घरातील विविध क्षेत्रांवर परिणाम करते. दोन काड्या नातेसंबंध मजबूत करतात. तीन काड्या सुख, संपत्ती आणि दीर्घायुष्य दर्शवतात. पाच काड्या आरोग्यासाठी शुभ मानल्या जातात. सहा काड्या आर्थिक प्रगतीसाठी उपयुक्त ठरतात. सात काड्या मानसिक स्थैर्य आणि एकाग्रता देतात. आठ काड्या यश आणि वाढीचं प्रतीक मानल्या जातात. नऊ काड्या पूर्ण समृद्धी आणि उत्तम नशीब दर्शवतात. चार काड्यांचा लकी बांबू घरात ठेवू नये. लकी बांबू ठेवण्याची योग्य दिशा. लकी बांबू घराच्या पूर्व किंवा दक्षिण पूर्व दिशेला ठेवल्यास सर्वाधिक लाभ मिळतो. हॉल किंवा लिव्हिंग रूममध्ये ठेवलेला लकी बांबू संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतो. ऑफिसमध्ये ठेवल्यास कामातील अडथळे कमी होतात. बाथरूम, बेडरूम, स्वयंपाकघर आणि जिन्याखाली लकी बांबू ठेवणं टाळावं. लकी बांबूसाठी पाणी आणि देखभाल. लकी बांबू पाण्यात ठेवत असाल तर स्वच्छ, फिल्टर केलेलं पाणी वापरावं. पाण्याची पातळी मुळांपर्यंतच असावी. पाणी आठवड्यातून एकदा बदलणं आवश्यक आहे. मातीमध्ये लावलेला लकी बांबू असल्यास माती ओलसर ठेवावी, पण पाणी साचू देऊ नये. लकी बांबूसाठी प्रकाश आणि वातावरण. लकी बांबूला थेट सूर्यप्रकाश नको असतो. हलका उजेड किंवा अप्रत्यक्ष प्रकाश योग्य ठरतो. खूप ऊन किंवा अंधार या दोन्ही गोष्टी प्लांटसाठी नुकसानकारक ठरू शकतात. लकी बांबू सुकायला लागल्यास काय करावे? प्लांट पिवळा पडत असल्यास पाण्याची गुणवत्ता तपासावी. खराब भाग कापून टाकावा. नवीन स्वच्छ भांड्यात लकी बांबू ठेवावा. पूर्णपणे सुकलेला लकी बांबू घरात ठेवू नये. लकी बांबू सोबत करायचा सकारात्मक उपाय. लकी बांबूचं पाणी बदलताना मन शांत ठेवून सकारात्मक विचार करावेत. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी अशी भावना ठेवणं महत्त्वाचं आहे.
हा साधा उपाय घरातील ऊर्जा अधिक सकारात्मक बनवतो. लकी बांबूचा मानसिक आणि आर्थिक प्रभाव. लकी बांबू घरात असल्याने तणाव कमी होतो, वातावरण प्रसन्न राहतं, एकाग्रता वाढते. दक्षिण पूर्व दिशेला ठेवलेला लकी बांबू आर्थिक स्थैर्य वाढवण्यास मदत करतो आणि कामातील संधी वाढवतो. निष्कर्ष: योग्य पद्धतीने ठेवलेला लकी बांबू हा घरातील सकारात्मकतेचा प्रभावी स्रोत ठरतो. योग्य दिशा, स्वच्छ पाणी आणि नियमित काळजी घेतल्यास लकी बांबू घरात सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धी टिकवून ठेवण्यास मदत करतो. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल, तर अशाच प्रकारचे वास्तू, फेंगशुई, सण, परंपरा आणि सकारात्मक ऊर्जेशी संबंधित व्हिडिओसाठी मराठी विचार सरणी हे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल.